नाभिक समाजाच्या वतीने समाजातील जुन्या रूढीवर मात करून समाजाला काळानुरूप दिशा देण्यासाठी उत्तर महाराष्ट्र स्तरीय प्रबोधन मेळाव्याचे आयोजन भडगाव येथील लक्ष्मणभाऊ मंगल कार्यालयात दिनांक 15 रोजी दुपारी करण्यात आले होते. मेळाव्यात जळगाव, धुळे, नंदुरबार, नाशिक, अहमदनगरसह गुजरात राज्यातील बडोदा, सुरत, नवसारी, मध्य प्रदेशातील भोपाल, इंदोर, सेंधवा, खेतिया येथील नाभिक समाजातील सर्व पोट जातीचे प्रमुख पदाधिकारी सह मान्यवर उपस्थित होते. यात हरचंद सोनवणे नंदुरबार, रामभाऊ शिरसाट खेतिया, आर. डी. महाले धुळे, वामन सुर्वे धुळे, पुरुषोत्तम निकम सुरत, दामोदर बिडवे बुलढाणा, शंकर वाघ निफाड, कीशोर सुर्यवंशी जळगाव, कथ्थु सैंदाणे नंदुरबार, संतोष खोडे, मुकुंद धजेकर, राजकुमार गवळी, सुधाकर सनांसे भुसावळ, सुनिल बोरसे चाळीसगाव, जेष्ठ पत्रकार चुडामण बोरसे, बाजीराव सोनवणे, अनिल सोनवणे, दीपक महाले, सचिन निंबाळकर, मीनाक्षीताई भदाने, सुनंदाताई सुर्वे, भारतीताई सोनवणे, प्राध्यापक ॲडव्होकेट विद्याताई बोरनारे यांच्यासह अनेक ज्येष्ठ मान्यवर यावेळी व्यासपीठावर उपस्थित होते. यावेळी समाजाचे जिल्हाध्यक्ष एकनाथ शिरसाट यांच्यासह आदींनी मार्गदर्शन केले. समाजातील रूढी परंपरा याविषयी फायदा तोटा लक्षात आणून देऊन जुन्या रूढी ज्या समाजाला आज नको आहेत अशा रूढी बंद करून काळानुरूप बदल करण्याचा फायदा यावेळी एकनाथ शिरसाट यांनी समाजाला पटवून दिला. यावेळी अनेक जुन्या रूढींवर चर्चा करून एकमताने ठराव करून त्या बंद करण्यात आल्या. नाभिक समाज प्रबोधन मेळाव्यात समाजातील आहेर, मराठा, तायडे, दखनी, मारवाडी, गुजराती, गुजर या पोटजातीतील रोटीबेटी व्यवहार सुरू करणे, लग्न समारंभात आहेर घेणे देणे प्रथा बंद बाबत चर्चा करणे, साखरपुडा पद्धत बंद करणे, नोकरी करणारा जावईचा आग्रह न धरता व्यवसाय करणाऱ्या तरुणास प्राधान्य देणे, विवाह वेळेवर लावणे, विवाह समारंभात सत्कार टाळणे, दरवर्षी जिल्हा पातळीवर वधूवर परिचय मेळावा घेणे, समाजातील वाढते वादविवाद, घटस्फोटाचे प्रमाण लक्षात घेता जिल्हा स्तरावर न्याय निवारण समिती स्थापन करणे, अंत्योदय, अंत्यविधी, दशक्रिया, उत्तरकार्य यातील रूढी बदल करून साधारण करणे, विवाहामध्ये मान अपमान ही प्रथा लक्षात घेऊन बंद करणे, मुलीची डिलिव्हरीचा खर्च व घटस्फोट वादाचे प्रमाण बघता समरसतेसाठी जिल्हा स्तरावर न्याय समिती स्थापन करणे, पाहण्यासाठी नातेवाईकांचा खर्च कमी करणे, आजारी पेशंटला बघण्यासाठी येणाऱ्या गर्दी टाळणे यासह आदी 19 विषयांवर महत्त्वाची चर्चा होऊन निर्णय घेण्यात आला.
या मेळाव्याचे उत्कृष्ट पद्धतीने आयोजन करण्यात आले होते. यशस्वीतेसाठी संत सेना महाराज नाभिक समाज विकास मंडळाचे भडगाव येथील सर्व कार्यकर्त्यांनी या मेळाव्यासाठी परिश्रम घेतले होते. सूत्रसंचालन नरेंद्र महाले, मनोहर खोंडे, त्रिवेणीताई सोनवणे तर प्रास्ताविक संजय पवार, भरत चव्हाण यांनी केले. कार्यक्रमाचे आभार हिलाल नेरपगार यांनी मानले.
लग्नामध्ये वही घेऊन ना देणे ना घेणे या विषयाला तुमचं समर्थन असेल तर हात वर करा. विषय मंजूर, मंजूर. कारण धन्यवाद. कारण विवाह म्हणजे गुलाम.